शहरातील जुनी वस्ती घरकुल परिसरात रहिवाशी नागरिकांना दररोज विविध समस्यांचा सामना करावा लागतो याविषयी प्रशासनाला निवेदन दखल न घेतल्याने अखेर ऑल इंडिया सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने नऊ सप्टेंबर रोजी आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर निषेध करण्यात आला शहरातील नवीन घरकुल व पठानपुरा परिसरातील जनसामान्यांच्या मूलभूत गरजा आरोग्य निरीक्षक यांचे निलंबन तसेच घनकचरा कंत्राटदार यांचा का। कंत्राट रद्द करण्याबाबत अशा विविध समस्यांसह ऑल इंडिया पॅन्थल सेना अकोला जिल्हा व मूर्तिजापूर तालुका कार्यकारणीने नगर परिषद प्रशासनाकडे निवेदन सादर करून व वेळोवेळी पाठपुरावा करूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही बेजबाबदार अधिकारी कर्मचारी आणि कंत्राटदार यांनी सदरच्या परिसरातील समस्या मार्गी लावली नाही नवीन घरकुल पठानपुरा या परिसरात पिण्याच्या पाण्यासाठी बोरिंग नाही तसेच हँडपंप सुद्धा नाही येथील नागरिकांची पाण्यासाठी फटकंती होत आहे या परिसरात नाल्याची साफसफाई सुद्धा होत नसल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे स्थानिक रहिवासी नागरिकांच्या घराजवळ दूषित पाणी साचलेले आहे स्ट्रीट लाईट सुद्धा बंद पडलेले आहे यात जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही अशा विविध मागण्यांसंदर्भात नगर परिषद कार्यालयावर धडक मोर्चा नेऊन स्थानिकांनी निषेध व्यक्त केला मुख्याधिकारी शेषराव टाले यांना निवेदन सादर करताना जिल्हाध्यक्ष परवेज खान जिल्हा कार्याध्यक्ष पूजा जाधव कोषाध्यक्ष गंगा गवे उपाध्यक्ष आरिफ शहा तालुकाध्यक्ष रफिक शहा निरीक्षक मंगेश बागडे शहराध्यक्ष शाहरुख शहा शेख नाव शहरच्या वतीने राष्ट्रीय भाई केदार महाराष्ट्राध्यक्ष विनोदभाई विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले जिल्हाध्यक्ष परवेश खान यांच्या नेतृत्वात आज महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते निळा जन मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता पठाणपुरा नवीन घरगुल परिसरातील जनसामान्यांच्या एकूण नऊ मागण्या घेऊन हा मोर्चा इथं आलेला आहे तर मुख्याधारी साहेब यांनी आम्हाला आठ दिवसाचा टाईम दिलेला आहे जर काही आठ दिवसात मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही यापेक्षा जास्त जनआक्रोश मोर्चा इथं आणणार आहोत व सुद्धा बसणार आहोत अन्यथा या अधिकाऱ्याच्या तोंडाला आम्ही काळे फासणार आहोत हा इशारा या माध्यमातून मी देत आहोत ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा